राजकारणातील फडणवीसांचे कट्टर स्पर्धक असलेल्या शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे कौतुक केल्यानं अनेकांच्या भुवया ह्या आश्चर्यानं उंचावल्या. तर दुसरीकडे फडणवीसांच्या खांद्याला खांदा देऊन साथ देणारे अजितदादा आणि एकनाथ शिंदेंना फडणवीसांनी शिंगावर घेतले. फडणवीसांनी दादा आणि शिंदेंची खटकणारी गोष्ट थेट बोलून दाखवले. विशेष म्हणजे हे दोघेही या विधानाबद्दल मला माफ करतील असंही फडणवीसांनी म्हटलंय. ते इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात बोलत होते. देवेंद्र फडणवीस यांनी केलं शरद पवारांचं कौतुक, म्हणाले ते जिंकले हारले किंवा नेमकं काय म्हणालेत फडणवीस? इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात फडणवीसांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी संवादामध्ये कोण चांगलं आहे असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर त्यांनी उत्तर देण्यापूर्वी फडणवीसांनी मी देत असलेल्या उत्तराबाबत दादा आणि शिंदे दोघेही मला माफ करतील, पण खरं सांगायचं तर संवादात हे दोघेही नेते चांगले नसल्याचं फडणवीसांनी सांगितलं. त्यामुळे पवारांबद्दलचा आदर आणि शिंदे अजितदादांबद्दल असलेलं पोटातलं मत ओठावर आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. ajitpawar आणि एकनाथ शिंदे यांच्यात नैसर्गिक आपत्तीचं व्यवस्थापन कोणता नेता चांगल्या पद्धतीने करतो या प्रश्नावरती ते म्हणाले, एकनाथ शिंदे यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये स्वतःला झोकून देण्याची आवड आहे, त्यामुळे मी त्यांचं नाव घेईन असं फडणवीसांनी म्हटले. पालिका निवडणुकांमध्ये कोण सरस ठरेल? पुढे फडणवीसांनी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकांबद्दल विचारण्यात आलं. पालिका निवडणुकांमध्ये ajitpawar की एकनाथ शिंदे कोण चांगलं काम करेल असं विचारलं असता फडणवीसांनी दोघांनाही बाजूला सारत थेट भाजपच चांगलं कामगिरी करेल असं छातीठोकपणे सांगितले. त्यामुळे एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही Mahayuti म्हणून एकत्र लढण्याच्या विधानावरूनही मतमतांवर असल्याची चर्चा ही दबक्या आवाजात सुरू झाली. याही निवडणुकांमध्ये जर भाजप नेहमीप्रमाणे मतांमध्ये मोठा भाऊ ठरला आणि फडणवीसांच्या उत्तराप्रमाणे भाजपने चांगली कामगिरी केली तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेला अनेक पालिकांमध्ये महापौर पदाला मुकावं लागण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली.